अरे मला नाही भेटणार असं होणार नाही.
भेटला भेटला.
अरे केवढं बा हा बाबू.
आई शपथ, खरंच रे. आमच्याकडे ना अशी पावसाळ्यातून चिंगळं चढतात वरती, तुमच्याकडे पण जर मळ्याचा भाग असेल ना तर मळ्याच्या भागात चढतात. ठीक आहे ठीक आहे, ठीक आहे, ऐकत नाही. हा ह्याच्यात आहे का? हो बघ साल्या केवढं चिंगूळ आहे. हे बघा वरतीच होतं केवढं. चल चल चल, आहेत खेकडा पण आहे वाटतं त्याच्यात छोटा. अशी 10-15 भेटली ना तरी रसा पण होईल तुमचा. हो साली फक्त. ओके टाकला ना गे सरसरीत, गेली साली सकट सरळ. मित्रांनो मासा लागलेला आहे. हाय हाय, शेंगटी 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 आहे, गेली मी आला जो सुटली. उचल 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 उचल. तर आता तुम्ही बघितलात की आपण ना गरी बांधले टोपण गरीला. तर आता मी आलोय पप्या दादाकडे, त्याला घेऊन जातो कोळंबी पकडायला. चिंगळं रानात जी म्हटलं ना घुसतात बोरमाळ्यात, ती कोळंबी चिंगळं पकडायला जाणार आहेत आपण. ती पकडून झाली की मग आपण गरवायला जाणार घेतो. तर इकडे बघा त्याचं मासेमारीचं सामान आहे, त्यातली ही असते इंड, आमच्याकडे म्हणतात त्याला इंड. ओके, तर ही घेऊन आपण जायची बोरमाळ्यात. पप्पा दादानं ऑलरेडी गाऱ्या घेतलेल्या आहेत आणि ह्याला काय म्हणतो एक्सपिरियन्स, अनुभव याचा मोठा आहे गरवणीच्या माशाचा. काय रे, त्यावेळी किती शिंगट्या काढला नसेल त्याचा त्याला माहिती. शिंगट्याने काय गावायचं रे तेव्हा, पालूला भेटायचे नाही.
त्यात पाळू तांबूशी.
हा इकडं कॉलेजला वगैरे होता ना, हायस्कूल कॉलेजला, त्यावेळी खाली प्लॉटिक नाही. संध्याकाळी झाली लावणी की सुटले घरी, 4 चिंगळं भेटली की 2 गऱ्या टाकायला जायचं पटकन. आणि आता काय गऱ्याच टाकायला कोण नाही. आता मी आलो तेव्हा जाणार घरी टाकायला, कारण मला जाम हौस आहे, जाम म्हणजे जाम.
लावली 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 लावली.
लावणी झालेली आहे सर्व खाली बघायला मळ्यात. तर
ते तर मी काय म्हणतो सेव आहे आता
पाणी फिरल असं मला वाटतंय, आता बघूया.
कुठं फिरत वर ना.
हो बघू शेवावर काय गावलं तर.
हा तेच बोलतोय आता.
बोरमळ्यात मी चाललोय पहिल्यांदाच, ह्या वर्षीचा पहिल्यांदा चाललोय पाऊस पडल्यानंतर, कारण पावसातून मी तिकडे होतो ना पुण्यात, त्याच्यामुळे यायला नाही मिळालं होतं. आता जाणार आहे बोरमळ्यात. बोरमळ्यात मजा येते, कासव पण भेटतात बरं, कासव पण बाहेर. तुला भेटलं होतं का रे यावेळी?
हा मोठं भेटलं नाही.
हां, पण आम्ही पकडत ना, आम्ही सोडून देतो, कारण त्यांचा पण जीव आहे. पावसाळ्यातून खूप सारे येतात वरती गोड्या पाण्याला, त्यांना सोडून द्यायचे तसेच. काही खवळे म्हणत पप्पा शर्टात नाही आणलं नाही पप्पानी, काय पिशवी नाही आणायला ती, एवढे मारलं नाही खवळे हातात पकडण्यासारखे.
अरे त्यानंच मला नंतर सांगितलं. आणि मग नंतर मी गेलो तिकडं वरती ना त्या तिवराच्या इकडं, तर मला डबक्यातनं ना डबक्यात होती असेच.
हां हां हां, खवळे ना, खवळे मारशे ह्या वर्षी लय मारलं नाही, पण मी नव्हतो मारायला.
हा एका जागेवर एका डबक्यात 40-50.
इकडे जाऊया का, इथं बघूया देवमाळ्यात, देवमाळ्यातच बघूया काय भेटली तर भेटतील या कोपऱ्यात.
हा बघ येतो बघूया. एका डबक्यात 40
कसलं बघा हिरवा गार निसर्ग झालाय. वाव यार, हेच मी मिस करत असतो. पुण्यात गेलो ना की ह्या गोष्टी मिस करत असतो. मग असं केव्हा तरी चक्कर मारायला लागते 4-5 दिवसाची. तिकडे ना ज्ञानेश पण आहे. ज्ञानेश लग्न झाल्यापासून येत नाही इकडे रे, गरवायला नाही लग्न झाल्यापासून.
नाही आता जाम आता काय नाही. चिंगूर भेटला
तर आता बघूया पप्पा दादा ओढतो येईन.
चिंगूर.
तर आमच्याकडे ना अशी पावसाळ्यातून चिंगळं चढतात वरती, तुमच्याकडे पण जर मळ्याचा भाग असेल ना तर मळ्याच्या भागात चढतात. हा बघा आता ओढतोय.
आहेत काय आहेत काय?
खरब्याने भेटली.
ये खरबी नको आहे, चिंगळं पाहिजेत रे भावा.
टाकणार की
पिशवी आहे का आणले?
घे आता खिशात घे.
जर हे
नाही मी तर नाही. अरे हा
आणले समोर राहू दे मग. आहे हे बघा, हाय चिंगूळ भेटलंय पहिला समोर तुम्हाला दाखवतो मी हातात पकडून चिंगूळ. हे बघा असे चिंगळ सापडतात.
आणि बघ अशी खरबी
आणि हीच अशी गरवायला, हा ही खरबी आहे, खरबी मासा आमच्याकडे म्हणतात त्याला. आणि हीच आपण यानंच गरवणार आहेत.
हे बघ हे बघ हे बघ पकडलं ना बघ कसं
हे बघ चिंगूळ थोडं झाड आहे, हे बघा झाडं चिंगूळ आहे. बघ होडी असतील ना तर इनफ आहेत आपल्याला.
भरपूर झाले.
ते चावून चावते
हे बघ
हाय. हा अरे नजर तेच पाहिजे काय रे. होई शपथ, हे बघ एवढा आहे ते.
हे बघ बोल नको.
हे बघा अशी अशी 10-15 भेटली ना तरी रसा पण होईल तुमचा. काय रे
पहिलं मी असंच आम्ही पकडायचे.
हा हातान रापून पकडायचा काय रे.
पहिलं हातान पकडायचे पहिले
हे आता जाळी बिळी घ्या इथे एक चिंगूळ आहे, जाळी बिळी ही आता झाली.
हातान पकडून इथं पकडायचे. हे बघ
हो तिथं पण एक आहे, तिथं एक आहे. अरे काम केलंस तू भावा, विषयच नाही.
बस झालं.
हे बारीक आहे होय. पहिल्याच आपल्याला इनमध्ये भेटलेत 5-6 चिंगळं. दुसऱ्या इन आता ओढतोय दुसऱ्यांदा
भुकायला लागले तरी हे चालून चालून ना मोठे जाम झालेत मेल्या.
होय ना, ट्रॅक्टर चालवून जरा ओढ तरी. बघ वरतीच आहे, वरतीच आहे, अरे वरतीच आहे.
हा हा
जाईल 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 जाईल.
हाय बघ आण पिशवी.
दिसलं काय, दिसलं काय? देव देव कोपऱ्याला.
ह्याच्यात आहे, ह्यात पण खरबी आहे
भरीत नाही तू, भरीत नाही का बाजून. खरबी आहे, खरबी आहे कशाला आपले बघ चिंगळ आहे काय बघ.
पाहिजे कासव माझं चिंगूल पण
हा आहे. अरे चांगली साईज काढतो, फक्त मासे असू देत नदीत म्हणजे झालं.
भेट.
तुम्हाला वाटायला आहे मी ह्याला एकट्याला दमवतोय, पण आता मी पण जरा घेतोय, पकड.
आणि अजून एक जोडीला आणलेलं आहे आम्ही,
आणि हा आणि एक मेन माणूस आलेला आहे खास रत्नागिरीतून.
रत्नागिरीचा पाहुणा आणलेला आहे. रत्नागिरीचा पाहुणा
अशी फिरवायची, अशी फिरवायची. आण माय पाठोपाठ. गेली वाटते सगळी आलेली.
आले आले.
आले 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 आले. हाय हाय, लवकर लवकर लवकर. अरे चिंगळाची ही कुठे पिशवी? हे बघ आहे, बघ आहे.
अरे अरे एक नंबर.
अरे दोन आहे बघा, दोन झाली. हा आता मोजीत राहा मी फक्त, मी पकडली की. हे बघ हे काय खरबी आहे, बारीक आहेत रे, किटाण आलं सगळं. शे ज्ञानू काय रे, ज्ञानू शिवाय हे नाही,
हे बघ, हे बघ खरबी, खरबी काढ, खरबी पकड. हे बघा मोठं आहे ते, खरबी घे.
हे चांगलं आहे.
भेटणार मला आहे म्हणून म्हणतो आलोय मी. बा लावला
उडाव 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 उडाव. ही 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 वाऱ्यावर येत नाही बैल तो. उडा टिक्या टिक्या. छे टिक्या ऐकत नाही. हा ह्याच्यात आहेत हा. हो बघ, हो साल्या केवढं चिंगूळ आहे.
अरे
हे बघा वरतीच होतं केवढं. चल चल चल, आहेत खेकडा पण आहे वाटतं त्याच्यात छोटा.
आहेत चिंगला आहेत.
आहेत चिंगळा आहेत. चल त्या साईडला त्या तडीन मार जरा एकदा.
बोरमाळ्यातली कोळंबी बघा, हे बघा, हे चावतंय चावतंय, हा बघा चावतंय.
जास्त नको रे, जास्त नको रे, जास्त नको रे.
हाय अरे झाली झकास काम.
चार पाच चिंगला तर.
हो ही खेकडा ह्याचा आहे ना रे वरचा.
हे बघ हा हा
हां
कुठं आहे रे बघ.
हे बघ, हे काय चिंगूळ नाही बाई, घेते हे घे.
किरकोळ हे आणलं त्यांना तर थोडासा. नाही नाही घ्यायचं, टाकायचं कशाला,
बोरमाळ्यात जायला हवंय काय?
नको बस झालं.
ह्याला आळसान खाल्लेला आहे आज.
अडचण नाही रे, जास्त पण नसलं की नाही मग मासा लागत नाही, कमी असलं की लगेच लागतात चिंगला मासा, हे की नाही रे.
बरं ठीक आहे. हे बघ केवढं होतं बघितलंस, गेलं असतात हे बघ.
आणि ज्ञानू इथं राहतो तर ज्ञानूला पण शिल्लक राहिली पाहिजे रे, आपण कधीतरी येऊन काय मग असं पण आहे ना,
ज्ञानू एक ही मारून दे, मग तुला जेवढी पाहिजे तेवढी पकड.
त्याचा पण विचार केला पाहिजे आपण.
हा राघू काय म्हणतोय? राघू जा तिकडे, जा जा कोपऱ्याला, जा कोपऱ्याला. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, वर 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 वर, चल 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 चल, फास्ट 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 फास्ट, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. ही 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 तुमच्या गावात हे काय नीरज टाकू नाही. ज्ञानेशचं लग्न झाल्यापासून जाम खेचवतात सगळेजण ज्ञानेश या.
मोठं आहे का?
हाय चिंगळा, बस झालं चला. जवळजवळ ना 8, 7-8 चिंगळं आम्हाला भेटली त्या एकाच ह्याच्यात.
हा हा
ज्ञानेश निवडलं तर बघ तिथे एक आहे खाली. आहेत थांब, ह्याच्यात आहेत रे, टाकू नकोस आधी.
सदरीने ज्ञानेशने भरपूर दिलेले आहेत.
भरपूर दिलं नाही काम. 25. हे बघ एक, ते बघ एक.
हे बाबा हा बा हा बा,
हा बघा 10-15 मिनिटात आम्ही काम तमाम केलेलं आहे चिंगळांचं.
सांगू नको पण दाखवू नको कुठे भेटतात ठिकाण नको दाखव.
छे नाही ठिकाण लय लांब आहे, तालय आहे, तालयचं ठिकाण आहे.
ताले ताले ताले
हे बघ हे तिथे एक.
हे रे काय ना आपण जाव मग ह्याची वांदी होतील ती.
होय ज्ञानूला चिंगळ नाही, मग आवसं नाहीत ज्ञानूकडं.
<laughs> अरे मला नाही भेटणार असं होणार नाही.
भेटला भेटला हो हातात, आई शपथ, हातात हातान रापून पकडलं चिंगळ म्हणजे बघा.
अरे दोन भेटली बाडवा. अरे केवढं बा हा बाबू.
आई शपथ खरंच रे. अबे इकडं पण पकडलं, दोन पकडलं यार ना.
ए बा ए ए
हा खतरनाकच प्लेअर आहे, मोठा प्लेअर आहे हा. हातान रापून पकडलं कोळंबी डायरेक्ट. ह्या पर्यात उतर ना इकडं. काय रे, ह्या पर्यात उतरू का इथं? इथं काहीतरी असेल.
काय करायचं?
पाणीच आहे काय पण? आहे पाणी रे, पाणी आहे.
संदेश या या या
हा भेटला. आय तू जोर आहे रे तुझा चिंगळांवर. हो भेटला, चांगली जाडी जाडी पकडतोय हा. बघ ज्ञानू रापूनच पकडे बघ, एवढं पकडलं नाही झाड.
जाताय
हड काय जात आहेत.
खाली उतरतात मेल्या, घाबरतात ती.
तर मित्रांनो आता आपण जायचंय नदीवर आणि गरीब मासे पकडायचे गरी टाकून.
हे घे हे घे भाऊ, ए भाऊ हे घे, हे घे भाऊ, हे घे हे घे.
पकडलं आयुष्यभर चार पकडलं ना हातान, मानलं पाहिजे पप्पा दादाला. बघा पाटाच्या पाण्यानं आम्ही चाललोय.
आता पाणी आहे
हा वाहतं पाणी आहे आणि आम्ही चाललोय गरवायला. मगाशी घरी बांधली नाही तीच आहे
काय घरी
ही. काय घरी बांधली ना मी डब्याला.
आणलं कुठून आणलं ते?
काय हा डबा साव आणला मी पावसमधनं.
साव कुठून आणलं? मी मस्जिदवरनं घेतलं ते दोन.
हा काय
तर कलरचा तुम्ही पहिले आणायचे ना कलरचा.
हा, पण ते नाही रे कलरचे ना बरोबर नाही मला वाटत.
हा नाही, म्हणून मी एक वाईट घेतला होता, कलर तसाच ठेवला नाही.
हा ही लावणी ही तुझी आहे ना लावणी? ही नाही, ही पिंट्या आहे.
ओके चलो, पाय उचला पाय उचला. आलो आलेलो आम्ही आमच्या इरवात फेमस. आणि टाकून घे तू घरी, तुझा मान पाहिला आज. चल बघूया, दाखवायचे मला टाकताना कशी टाकतोस.
नवीन साव काढायचा.
नवीन साव टाकणार आहे मी, जर उद्घाटन करणार.
मी पण नवीन सावच आणलाय.
नवीन साव आहे. ओके डन. कोळंबी काढ.
माझ्याकडे असलं टोपण आहे.
हां बारीक आहे. ह्याच्यात कोळंबीची जागा पण बघा, ह्याच्यात डायरेक्ट तुम्हाला जागा भेटते आणि साव पण गुंडाळायला मिळतो. म्हणजे साली सकट बरं म्हणावं, हां दगडू म्हणायचं नाही, घे साली सकट. हां हां आता बघ कोळंबी चिंगूळ लावायचं कसं ते पण दाखवतो. हा ओके परफेक्ट.
बस नाकत लाव ना,
एकच लाव, दोन नाही लावायची, तेवढी चिंगळ नाहीत आपल्याकडे.
निघणार नाही ना की काढू टाकला.
टाकलं नको काढू, पुढचं ते डेंगे काढ फक्त.
ओळख झाली मग इकडे
सोडव बरी घरी. पेशन्सचं काम आहे भरपूर. तुम्ही म्हणाल आता टाकली आणि लगेच मला मासा लागेल असं काय नसतं, थोडा वेळ थांबायला लागतं. हां झाली का? अरे वा. तर ते अशोक काका तिकडे सांगतायत त्यांच्या नातवाला स्कॉलरशिप मिळाली ना पाचवीला. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन त्याला आपल्याकडून, चॅनलकडून. वेदांत विचारे, वेदांत विनायक विचारे स्कॉलरशिप मिळाली बघा आमच्या वाडीतला पोरगा. आता आम्हाला स्कॉलरशिप मिळते का बघूया.
असं गुंडाळलं जातं ना त्या याला गुंडाळायचं.
हां हाच प्रॉब्लेम होतो, म्हणून अशी ह्या डब्याला गुंडाळायची. आता तुम्ही बघितलं आहे ना, फळीला गुंडाळला नाही ना तर असा प्रॉब्लेम होतो, गुंतायला हे होते घरी. आता मला टाकू नकोस खाली फक्त. ओके टाकला ना, घे सरसरीत, गेली साली सकट सरळ पुढं वा. आता बघूया, आता मी बंद करतो, आता मी टाकतो घरी. आता तो गेला खाली गरवायला, लागला की सांग रे मला. तर समोरून ना बघा पाऊस आलाय खालून आणि आम्ही दोघं जण असे एका छत्रीत गरवतोय, कारण मी छत्री घरी विसरून आलोय. तर काय बोलणार. आणि जोराचा पाऊस आलेला आहे. तुला आल्याला ओढलं नव्हतं ना, पण म्हणजे मी कॅमेरा चालू करेपर्यंत झाला, सोडलं म्हणजे सुटला मासा.
मोडला नव्हता.
हे पकड छत्री पकड, माझ्या हातात कॅमेरा आहे. हा आता कसं मला भिजवलास. हा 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 पावसाबरोबर काय ओढू पण शकता जोरात मासा, काय भरोसा नाही. तांबोशी गावते तांबोशी. असं बोटावर पकडून ठेवायचं, म्हणजे माशानं जरा जरी बोचलं ना, चावतोय ना जरी मासा थोडा जरी, तर लगेच आपल्याला कळतं इथं बोटावर. या नंतर लगेच फार द्यायचं पटकन पडल्याबरोबर. मित्रांनो मासा लागलेला आहे. हाय हाय, शेंगटी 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 आहे. गेली मी आला जो सुटली. उचल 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 उचल, सावकाश माझ्या पायावर येईल. पहिला शिंगटा मासा गावलेला आपल्याला, शेंगटी मासा. हा बघा, सोडव आता, सोडवशील ना, सोडव.
तर हीच मगाशी मला वाटतं होती पोचत होती एकदा पहिल्यांदाच. आणि मी ह्याला ना सांगितलं होतं मगाशीच की पहिला मासा मी काढणार. काय रे, सांगून मासा काढलेला आहे पप्पा दादाला की पहिला मासा मी काढणार.
जराशीच लागली आई बाबा.
जराशीच लागले हो. शेप
हे पण भेटायला नाही जर काटा मारला तर रोटी आता काय
जर हे छत्री जर मी दाखवतो. हा त्यात ह्याच्याजवळ जा, दाढेजवळ. हा काटा मोड. तिचे काटे ना मोडायचे असतात, कारण जर काटा जर तुमच्या लागला ना की विषय संपला. हा बघा त्याच्या छोटीशी आहे पण ठीक आहे. काय रे, काढण्याची मजा आहे.
चांगलं आहे ना.
ह्याने दातातच ठेवला आणि पकडून लागला बरोबर. आणि लगेच मी नशीब कॅमेरा ऑन केला. कुठे ठेवतो? इकडनं पाण्यातनं जायला. ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव इथं. बघा ठेवला ना तिथं. आता तुझी घरी ने घेऊन जा रे कोणतरी. तो पण कडे आहे. टाक आता एकदा माझी. भिजतोयस ना, भिजू दे. याला भिजवूया आपण आज जरा. ती कोणाची घरी?
टाक घरी टाक.
माझी कुठं आहे? माझा टोपण कुठं आहे? तिकडंच आहे. अड
माझ्या घरी गोष्टच नाही
नेलंस टोपण तिकडं माझं. तू
नाही आता खोटी करू नको म्हणा.
गपरा म्हणाय. बघूया. हा हा आता बघा चिंगोळ लावलं नाही. उडव उडव.
आता का पाव कुठे बरं जाईल काय, जाईल काय?
मी आला जो टाकणार घरी. हड ह्याच्यावर कुठे टाकलीस? घे लवकर खाली, अडकवून टाकशील नाही तर. शा. तर पाठोपाठ आपल्याला दुसरी पण शिंगटी लागले. एक इथं आहे आतमध्ये ठेवलेली आपण, हे बघा इकडे, आणि ही दुसरी आहे. ही सोडवून जरा घेऊया पटकन, म्हणजे आपल्याला पुन्हा घरी टाकता येईल. आवाज बघा, आवाज करते बघा. सोडवून घेतो पटकन. अच्छा का बेकार असते रे
बारीक आहे रे किती
चिंगोळ, बारीकच आहे तो.
गाड्या कुठे आहेत नाही, गाड्या नाही, गाड्या काही नाही पाहिजे. मी फक्त ठेवले तुला ते पिशवी.
आहेत ना. पप्प्याचा दोन जागा बदलला नाही, घाबरला तू मी इथं मासे काढतोय म्हटल्यावर. बारीक आहे हो, पण ठीक आहे, आपल्याला चालणार आहे काम. रसा याचा कसला होतो माहिती आहे का? ताज्या शिंगटीचा नाद खुळा एकदम. ज्यांनी खाल्लं नाही आहे ना त्यांना माहिती आहे प्रॉपर. हे बघा तर बघाल आता तर ना काळोख पडला ऑलमोस्ट. त्याच्यानंतर आले आले आपल्याला 15-20 मिनटातच भेटले दोन मासे, जे की आपण इकडे ठेवले आहेत दोन्ही, आणि त्याच्यानंतर काहीच नाही. मग आता माझं चाललं की पॅकअप करूया आणि घर गाठूया. पप्पा झालं तर काहीच नाही भेटलं आपल्याला, दोन शिंगट्या सापडल्या छोट्या, पण ठीक आहे. तर व्हिडिओ आशा आहे की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता इथून पुढे थोडेफार आपले कोकणातले ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील आणि फुल एन्जॉय करा व्हिडिओ सर्व. आपण थेट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.